स्पर्धेपूर्वी क्ले कोर्टवरील उत्तम सराव आणि दडपण न घेता केलेला खेळ याचा फायदा झाल्याची भावना जर्मनी इथं झालेल्या जागतिक विद्यापीठ स्पर्धेत टेनिस महिला एकेरीत कांस्य पदक मिळवणाऱ्या पुण्याच्या वैष्णवी आडरकरनं व्यक्त केली आहे. पुणे मेट्रोपॉलिटन जिल्हा टेनिस संघटना आणि महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटनेनं काल पुण्यात आयोजित केलेल्या सत्कार समारंभात ती बोलत होती. यावेळी पंचवीस हजार रुपयांचा धनादेश देऊन वैष्णवीचा गौरव केला गेला. ही कामगिरी करणारी वैष्णवी ही भारताची पहिली महिला टेनिसपटू ठरली आहे.
आता माझं जे गोल असेल ते आहे इंडियाच्या इंडियाची जी बिली जीन किंग कपची जी टीम आहे त्याच्यात त्याच्यात येणं हा माझा पुढचा गोल असेल. आणि आता रँकिंग्समध्ये माझी जी रँक आहे डब्ल्यू टी एची ती फाईव्ह एट्टी आहे. आणि नेक्स्ट जो पुढचा गोल असेल तो आहे टॉप थ्री हंड्रेडमध्ये येणं पुढच्या तीन चार महिन्यात. सो हे दोन ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आता मी.